या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. Vaibhavwadi Thackeray गटाला मोठा धक्का. तब्बल 25,000 दिव्यांनी उजळली बंदर जेटी आणि थेट अयोध्येतून. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. महायुतीत धुसफूस असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला होता. याबाबत आमदार नितेश राणेंना विचारलं असता काय म्हणालेत नितेश राणे, पाहूया.
आमच्यामध्ये धुसफूस होण्याचं कारणच काय आहे? आमचा अति फेविकॉलचा मजबूत जोड आहे. आम्ही सगळेजण एकत्र मिळून व्यवस्थित पद्धतीने काम करतोय. म्हणून आमदार वैभव नाईकांनी दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन नाचण्यापेक्षा कधीतरी स्वतःच्या घरामध्ये काय होतं ह्याबद्दल विचार करावा. तुमच्या जे काही महाविकास आघाडी नावाचा जो काही तुमचा विषय आहे त्याची तुम्ही चिंता करा ना, आमची चिंता सोडून द्या. आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आमची तुम्ही किती खोटी भाषणाची व्हिडिओ फिरवा, त्याच्यामध्ये खोटी माहिती पसरवा, आम्हा लोकांना महायुती म्हणून काही फरक पडत नाही. आम्ही त्याचं दखल पण घेत नाही. आमच्यामुळे अगर तुम्हाला 4 बातम्या मिळत असतील, 4 तुमचे इंटरव्ह्यू घेतले जात असतील ना, तर आमच्यासाठी ते बरं आहे ना. पण आम्हाला त्याच्यात काही फरक पडत नाही. आम्ही महायुती म्हणून अतिशय भक्कम आहोत. येणारी प्रत्येक निवडणूक, विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्या महायुती म्हणून आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहोत. एवढं आम्ही ठाम आहोत सगळे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
30 फुटी प्रभू श्रीरामाची प्रतिकृती, जय श्रीरामचा नारा, फटाक्यांची आतिषबाजी, तब्बल 25,000 इलेक्ट्रॉनिक दिव्यांनी उजळलेली बंदर जेटी, तसेच शेकडो आकाशकंदील सोडत भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या संकल्पनेतील दीपोत्सव मालवणच्या बंदर जेटी इथं मोठ्या उत्साहात साजरा झाला. निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या दीपोत्सवाला मालवणवासियांनी तुफान प्रतिसाद दिला. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून त्याची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. अयोध्येसह सर्वत्र आनंदमय वातावरण आहे. त्याचप्रमाणे मालवणही राममय झालंय. भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या संकल्पनेतून मालवण बंदर जेटी इथं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बंदर जेटी इथं 30 फूट उंच असणारी भव्य अशी प्रभू श्रीराम यांची प्रतिकृती उभी करण्यात आली आहे. तर बंदर जेटी परिसर 25,000 इलेक्ट्रॉनिक दिव्यांनी उजळून गेली आहे. रात्री 8 वाजता 200 आकाश कंदील प्रज्वलित करून आकाशात सोडण्यात आले. भव्य दिव्य दीपोत्सव साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येनं मालवणवासियांनी सायंकाळपासून बंदर जेटी इथं गर्दी केली होती. 7 वाजता माजी खासदार निलेश राणे हे दीपोत्सवात सहभागी झाले. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीत आणि जय श्रीरामचा नारा देत निलेश राणे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी निलेश राणे यांनी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेत हजारो दिव्यांनी उजळून गेलेली बंदर जेटीही मालवणवासियांसोबत पाहत दीपोत्सवात सहभागी झाले. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राम जय जय राम सिया राम सिया राम जय जय राम सिया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. वैभववाडी ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष यांसह अनेकांनी कणकवलीतील ओमगणेश बंगल्यावर भाजपात प्रवेश केलाय. अनेकांची ही घरवापसी ठरली आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा. नाही, अमित शाह साहेब गृहमंत्री जेव्हा आमच्या जिल्ह्यात आलेले आमच्या हॉस्पिटलच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्यानंतर माझ्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन, खोटं बोलून, खोटी स्वप्न दाखवून त्यांना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये तेव्हा प्रवेश घेतलेला, तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे आणि सन्मान्य राणेसाहेब हे त्यांचे कडवट सैनिक होते, म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने काहीतरी परतफेड झाली पाहिजे. आणि राणे कुटुंब हे बाळासाहेबांच्या म्हणजे नेहमी निष्ठेने राहणारं एक कुटुंब आहे आणि म्हणून आज आमचे सगळेच सहकारी म्हणजे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष असो, नगरसेविका असो आणि अन्य वैभववाडी शहरामध्ये सामाजिक, विधायक, राजकीय काम करणारे अतिशय सक्षम असे सगळेच कार्यकर्ते, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्मान्य राणेसाहेब आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे रवी चव्हाणजी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षावर परत एकदा विश्वास दाखवलेला आहे. मला विश्वास आहे की वैभववाडी शहरामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मोठ्या फरकाने किंवा आमचे नगरसेवक निवडून आले आणि आता ज्या पद्धतीने ही सगळी ताकद आम्हाला जुळलेली आहे, भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक असो, वाभवे वैभववाडी शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकेल एवढा माझा ठाम विश्वास आहे.
2 वर्ष आम्ही गेलो होतो तिकडे, पण आमचा एकदम पूर्णपणे भ्रम निराश झाला आणि आम्ही कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा इकडे घरवापसी केलेली आहे.
नगरसेवक तसंच अन्यही जे माजी नगराध्यक्ष आहेत किंवा अन्य बहुसंख्य शेकडो जे आपले कार्यकर्ते यांनी प्रवेश केला, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, तो त्यांना सगळ्यांना तोच अनुभव आहे.
भ्रमनिरास म्हणजे नेमकं काय होतं?
काय जाऊन काय दिलेली आश्वासनं पाळली नाही वगैरे, इतर काय असेल ते.
आम्ही 2 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये गेलो होतो. काही कामं सत्ता होती त्यामुळे गेलो होतो. काय तरी सत्तेत गेल्यानंतर कामं होतील म्हणून, पण आम्ही गेलो होतो. आमचं तिकडं पूर्णपणे कोणतंही काम झालेलं नाही. पण आम्हाला आता भाजपमध्ये म्हणजे असं नितेश राणेसारखे आमदारच पाहिजे काम करायला, दुसऱ्या कोणाचं काम नाही, नितेश राणेच करू शकतात. आज नगरसेविका आमची दर्शना पवार, मी माजी नगराध्यक्ष संजय चव्हाण, माजी नगराध्यक्ष दीपा गजोबार, परत बांधकाम सभापती संतोष पवार आणि सगळे कार्यकर्ते दीपक गजोबार, रवींद्र तांबे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र तांबे, श्रेयस इंदूर नेवरेकर, राजेश गजोबार, असंख्य जवळजवळ 200 लोकांचा प्रवेश आमचा आज झालेला आहे. आम्ही पहिले सुरुवातीला आमदारांच्याच याच्यातून आम्ही सगळी नगरपंचायतमध्ये आम्ही कामं केली. आम्ही तिकडे गेलो त्याला कुठंच काम नाही झालेलं आमचं आणि आम्ही परत आम्ही आमच्या घरी आलेलो आहे आणि आमदारांच्या माध्यमातून आम्ही सगळी कामं आता आमदारांच्या बरोबर आम्ही सगळी कामं नगरपंचायत सगळा विकास साहेबांकडून करून घेऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्साह सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे पेडवेवाडीतही पाहायला मिळाला. श्री हनुमान मंदिर फुलं आणि आकर्षक रोषणाईनं सजवण्यात आलं. जय हनुमान मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी हनुमान मूर्तीवर अभिषेक तसेच रामरक्षा स्तोत्र आणि मारुती स्तोत्र पठण करण्यात आलं. दुपारी महाआरती आणि तीर्थप्रसाद तर सायंकाळी भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघाला होता.
राम से चल के राम पे आए, प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम सिया राम सिया राम जय जय राम सिया राम सिया राम जय जय.
तसेच रात्री स्थानिकांचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. यामुळे रामनामाच्या जयघोषात कारिवडे पेडवेवाडी दुमदुमून निघाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. अयोध्येतील मंदिरात प्रभू श्री राममूर्तीच्या प्रतिष्ठापनेनिमित्त दांडेलीतील श्रीदेव हनुमान मंदिरामध्येही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अभिषेक, महापूजा, आरतीसह भजन कीर्तनाचे कार्यक्रम झाले.
यावेळी भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यात श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या साकारलेल्या वेशभूषा लक्षवेधी ठरल्या. विद्युत रोषणाईनं मंदिरं उजळली होती. भगवे पताके, झेंड्यानं, रांगोळ्यांच्या पायघड्यांनी वेगळं वातावरण निर्मिलं. दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल होती आणि सायंकाळी मंदिरामध्ये असंख्य दिवे प्रज्वलित करून दीपोत्सवही साजरा करण्यात आला. तर रात्री फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यामुळे दांडेली राममय झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. Vaibhavwadi Thackeray गटाला मोठा धक्का. तब्बल 25,000 दिव्यांनी उजळली बंदर जेटी. आणि थेट अयोध्येतून. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद live. धन्यवाद.